पुण्यात बोगस मतदानाचा प्रकार उघड, काँग्रेस शहराध्यक्षाच्या नावाने दुसऱ्यानेच केलं मतदान. पुण्यामध्ये बोगस मतदान झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. काँग्रेसच्या शहराध्यक्षाच्या नावाने दुसऱ्यानेच मतदान केलेलं आहे. अरविंद शिंदे असं काँग्रेसच्या शहराध्यक्षांचं नाव आहे. माझ्या नावाने अगोदरच कुणीतरी मतदान करून गेल्याचं निदर्शनास आलं असल्याचा आरोप केलेला आहे. मतदान केलेल्या व्यक्तीचा आधार कार्ड वेगळं आहे, माझ्या नावाने मतदान कसं काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. त्यानंतर त्यांनी टेंडर वोट केलं. माझ्या नावाने बोगस मतदान करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्याचे काँग्रेस शहराध्यक्ष आणि अरविंद शिंदे यांच्या नावानं दुसऱ्याच कोणीतरी मतदान केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. मतदान ओळखपत्रावर अनुक्रमांक 1 आहे, मात्र मतदान केलेल्या व्यक्तीचा आधार कार्ड वेगळे आहे. माझ्या नावाने मतदान कसं काय कोणी करू शकतं, असा सवाल अरविंद शिंदे यांनी केला आहे. हा सर्व प्रकार उघडकीस आल्यानंतर अरविंद शिंदे यांनी टेंडर वोट केले. आपल्या नावानं बोगस मतदान झाल्यामुळे अरविंद शिंदे चांगलेच संतप्त झाले.
मी ज्या मतदान केंद्रामध्ये 76 नंबरचा बूथ आहे तिथं सकाळपासून 3 वेळा EVM machine बिघडते आणि मग मी 11 वाजता वोटिंग करायला जातो, त्यावेळेला कळते की माझ्या नावाचं वोटिंगच कुणीतरी केलेलं आहे. आणि ज्या वेळेला ज्या मतदाराची तुम्ही शिक्का आणि अंगठा घेता त्यावेळेला तिथं लक्षात आलं की दुसऱ्याच आधार नंबर लिहिलेलं मतदान झालंय. म्हणून मग मी त्याबद्दल चॅलेंज केलं. रिटर्निंग ऑफिसर कॅन्टोन्मेंटचे आमचे कळसकर मॅडम आहेत, त्यांना तक्रार केली, ऑनलाईन केली आणि मग माझं वोट चॅलेंज केलं. वोट चॅलेंज केल्यानंतर आपल्याला टेंडर वोट मिळत असतं. टेंडर वोटवर मग बॅलेट पेपर मिळाल्यावर ते करून सील करून मी माझं मतदान तिथं दाखल केलं.
Bureau report, SBN Marathi, Pune.